नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. आणि आपण आलो आहोत दादांच्या गावाकडे. पण दादांच्या गावाकडे एवढी थंडी वाजू लागली मित्र, बापरे. आला थंडीचा महिना, पटकन शेकोटी पेटवा. हो, मला लागलाय खोकला. हो मित्र, उन्हाळा झाल्यानंतर सर आता थंडी आलेली आहे. थंडीमध्ये सगळ्यांनी आपल्या शरीराची काळजी घ्या मित्र. आणि आपण आता बघा इकडे गावाकडे आलेले आहेत. आमचे जनावर पण कसे गारठलेले आहेत बघा मित्र. आमचा टॉमी फिरत आहे, गोटा आहे. आणि बघूया ढंटडॅन. हो, आमच्या सुनबाईंचा डायलॉग ढंटडॅन. बघा कशी पेटवलेली आहे शेकोटी. हो, अरे वा वा, अरे वा, ही पूर्वतयारी झालेली आहे. चला मित्र, आता आपण जाऊया शेकोटी पाहायला. हो, शेकोटी पाहायला म्हणजे शेकोटी पेटवायला. शेकोटी पेटवलेली आहे आणि आता आपण चाललो आहोत शेकोटी बघायला. हो का, दिसली का? हो, हे बघा, <laughs> बघा कसे चिंगारे उडत आहेत. बघा मित्र, आमचे शेतकरी दादा बसलेले आहेत शेकत. बघा, हो का, शेतकरी दादा कसे शेकत बसलेले आहेत.
शेकत व्हिडिओ एडिट करत बसलो मित्रांनो, व्हिडिओ टाकतोय दुसरा आता नवीन.
हो बघा मित्र, हो. आणि इकडे गावाकडे रान आहे आणि ह्या रानामध्ये इतकी थंडी पडलेली आहे मित्र. आणि आम्ही स्वेटर घातलेले आहेत, पायात मोजे घातलेले आहेत आणि जेवण झालेले आहेत. आणि जेवल्यानंतर झोपण्यापूर्वी आम्ही मस्त शेकोटी पेटवत असतो इकडे गावाकडे आल्यानंतर. आणि अशी शेकोटी तुम्ही पेटवता का? नाही, शहरामध्ये अशी शेकोटी बघायला तुम्हाला मिळणार नाही. फक्त होळीच्या वेळेस तुम्हाला होळी दिसेल. पण अशी शेकोटी आमच्या गावाकडे आम्ही थंडी पडली की पेटवत असतो. शहरामध्ये कसं असतं मित्र, हीटर असतो. हो, पण नक्की पहा, कशी आवडली असेल तर नक्की सांगा मित्र, गावाकडची शेकोटी. धन्यवाद मित्र. पहा जरा. चला मित्र, तुम्ही पण काळजी घ्या. आवडला असेल तर ब्लॉग नक्की शेअर करा, चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.